नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्याकडे परमेश्वर महाराज वाघमोडे या ठिकाणी राजकीय चर्चा करण्यासाठी आपल्याकडे उपस्थित आहेत. गेवराई विधानसभेमध्ये एकवीस उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. परमेश्वर महाराज देखील एक विधानसभेमध्ये उमेदवार आहेत, ते आपल्याशी सविस्तरपणे चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराज, आपला परिचय सांगा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी परमेश्वर महाराज वाघमोडे, दोनशे अठ्ठावीस विधानसभा गेवराई, ओबीसी बहुजन आघाडी प्रणित जनहित लोकशाही पार्टीचा उमेदवार. सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मी आवाहन करतो की उद्या दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी होणारं मतदान आपण एक संप्रदायाचा पाईक म्हणून, एक सर्व जनतेचा पाईक म्हणून माझ्या पाच नंबर या क्या किटली या चिन्हाला मतदान करून मला आपलं अमूल्य असं मतदान देऊन विधानसभेत पाठवावा अशी माझी अपेक्षा आहे.
महाराज, गेवराई मतदारसंघामध्ये आता प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे, आपण देखील उमेदवार आहात आणि गेवराई मतदारसंघामध्ये अशी चर्चा आहे, ओबीसीचे नेते देखील अनेक उभ इच्छुक आहेत, रिंगणात उतरलेले आहेत. आपण वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रियंकाताई खेडकर यांना पाठिंबा दिल्याची चर्चा आहे, याविषयी आपलं काय मत आहे?
मी कुणालाही कुठला पाठिंबा दिलेला नाही आणि देणारही नाही, कारण ज्या उमेदवाराचं तुम्ही आता नाव घेतलं, प्रियांका शिवप्रसाद खेरकर, यांनीच खरा माझा घात केलेला आहे. माझाच नाही तर वंचितचे नेते विष्णुदादा देवकते यांनाही त्यांनी कशा प्रकारे संपवलं हे तुम्ही पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे वंचितचे जिल्हाध्यक्ष उद्धवरावजी खाडे यांचाही त्यांनी कसा राजकारणातून पत्ता का गायब केला हे तुम्हाला माहीत आहे. आणि त्यांनी त्यांच्या पाठोपाठ माझाही पत्ता राजकारणातून काढलेला आहे, बाजूला केलेला आहे. कारण जे संघर्ष योद्धे लक्ष्मण हाके साहेबांनी मला ओबीसी बहुजन आघाडीचं तिकीट दिलं स प्रकाश अण्णा शेंडगे यांच्याकडे बसून आणि ऐन वेळेला त्यांनी त्यांच्यावर दबाव आणून माझ्या सोळा तारखेची जी सभा होणार होती ती रद्द करून स्वतःची सभा घेतली. आणि असे जे उमेदवार आहेत ज्या पैशाच्या जीवावर, ज्या मनगटशाहीच्या जीवावर जे ही निवडणूक लढू पाहतात, पण संप्रदायात आपण नेहमी म्हणतो हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, लोकशाही या महाराष्ट्रामध्ये आहे आणि अशा लोकशाहीच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर एखाद्याचा घास हिसकून घेत असाल आणि स्वतःचं पोट भरण्याचा प्रयत्न करत असाल तर कुणीही कमी नसतं, मीही त्यांना निवडून येऊ देणार नाही, हे माझाही पण आहे. जनतेला मी सांगू इच्छितो, जनता जनार्दन मायबाप मला गेल्या वीस वर्षापासून ओळखतात आणि मी एक संघर्षामधला आहे, संघर्षातून मी समाजसेवा करत आहे, हे सर्व जनतेला माहीत आहे. पण माझ्यावर जो अन्याय झालेला आहे, येणाऱ्या उद्याच्या वीस तारखेला मला चांगल्या प्रकारे मतदान करून, माझ्या कॅटलीला मतदान करून जनता मला मोठ्या प्रमाणामध्ये गुलाल देतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि मी पुन्हा सांगतो की <laughs> प्रियांका शिवप्रसाद खेरकर यांनी खरा हा माझ्या तोंडातला घास हिसकलेला आहे. जनतेला सांगू इच्छितो की यांनी अनेक जणाला संपिलेला आहे, म्हणून अशा उमेदवारावर आपण विश्वास ठेवू नका. कारण पंकजाताई असो, धनुभाऊ असो, यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की ते उमेदवार आमचे नाही. आणि आज तुम्हालाही माहीत आहे की हे जे उमेदवार आहेत हे पैशाच्या जीवावर फक्त ते एक चांगल्या ग्रामपंचायतचे सरपंच आहेत, त्यांनी ती ग्राम वास्तविक पाहता आम्हाला ते म्हटलेही होते की आम्हाला ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद पुरताच विचार करायचा, तुम्हाला वाट मोकळी आहे. पण खऱ्या वेळाने खऱ्या वेळेला त्यांनीच आमचा घात केलेला आहे. म्हणून सर्व जनतेला सांगतो की यांना कुठला अधिकार नाही मत मागण्याचा, कारण आज सर्व जाती ओबीसीमध्ये तीनशे पासष्ट जाती आहेत आणि पासष्ट जातीमध्ये बाकीच्या जातीला सत्ता नको आहे का? आम्हाला सत्ता नको आहे का? इथं सत्तर हजार मतदान असूनही आम्हाला का सत्ता भेटत नाही, आमचं का नाव पुढं येत नाही? तर याचं कारण आहे पैसा, धन संपदा ज्याच्याकडं आहे त्यांनी चार महिन्यात आणि दोन महिन्यात येऊन या गेवराईचा आमदार व्हावं का? हा, तर जनतेला मी सांगू इच्छितो, मी गरीब आहे, एक सामान्य आहे, पण तुमच्यातला आहे. कालही तुमच्यात होतो, आजही तुमच्यात आहे आणि उद्या उद्याही तुमच्यात आहे. ज्यांनी माझ्याशी खेळ केला, माझ्या जीवनाचं ज्यांनी वाटोळं केलं, अशा उमेदवाराला तुम्ही धडा शिकवला पाहिजे आणि जो चळवळीतला नेता आहे, जो चळवळीतला उमेदवार आहे याला न्याय दिला पाहिजे. म्हणून उद्याच्या वीस तारखेला किटली या बटना दव बटनाचं बटन दाबून मोठ्या प्रमाणामध्ये जनता मला मतदान करतील अशी माझी अपेक्षा आहे.
महाराज, शेवटी काय आवाहन करताल गेवराई मतदारसंघातील जनतेला आपण?
मी एवढंच आवाहन करील की जनतेचे काही जे प्रश्न आहेत, लहान मोठे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, विकासाचे प्रश्न आहेत, हे जनतेने जर मला निवडून दिलं तर मी विधानभवनामध्ये आमच्या संप्रदायाचे काही प्रश्न आहेत, कर्मचाऱ्याचे काही प्रश्न आहे, हे मी विधानसभेमध्ये मांडण्याचा प्रयत्न प्रयत्न करील. आणि
गेल्या वर्ष वर्षापासून जे आरक्षणाचा विषय महाराष्ट्रामध्ये गाजत आहे, चर्चेला जात आहे, याच्यामध्ये आपण लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील यांच्या खांद्याला खांदा लावून आपण आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहात. याविषयी आपण काय मत मांडणार आहे?
सर, लक्ष्मण हाके साहेबाचा आणि आमचा पंधरा वर्षापासून संबंध आहे, कारण तेही रासपमध्ये काम करत होते, मीही रासपमध्ये काम करत होतो. ज्या वेळेला उपोषणाला ते बसले त्यावेळेला त्यांनी सांगितलं, महाराज आता पहिले प्र परिचय आपला आहे, तुम्ही मला या ठिकाणी जेवढं सहकार्य होईल तेवढं करा. आणि आम्ही त्याचप्रमाणे स्वतःला झोकून दिलं. रस्त्यावरचे आंदोलनं, रस्त्या रस्ता रोको हे तुम्ही पाहिले असतील, अनेक वेळा तुम्हीच बाईट घेतलेले आहे. आणि त्याचप्रमाणे धनगर समाजाचा जो एस टीचा प्रश्न आहे, गेल्या कित्येक वर्षापासून, गेल्या दहा वर्षापासून त्या प्रश्नाच्या सान्निध्यातून मी रस्त्यावर आहे. ज्या ज्या वेळेला धनगर समाजाचा मुद्दा येतो त्या त्या वेळेला मी अनेक वेळा रस्ता रोको, अनेक वेळा भाषणं या माध्यमातून धनगर आरक्षणाला चा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. धनगर समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे यासाठी माझी तळमळ आहे. आणि मला असं सांगितलं सर, मला जो राग आला आहे की मला असं सांगण्यात आलं होतं उपोषण झाल्यानंतर की पंकजाताईचा जो पराभव झाला त्या पराभवाचा आम्हाला बदला घ्यायचा आणि तो बदला फक्त धनगर समाजाचा कोणताही उमेदवार उभा करून आपल्याला घ्यायचा. मग आम्ही बारा महिने फिरलो. आज ते म्हणतात आम्ही तर खेरकड म्हणतात की आम्ही पंकजाताई पडल्याला बदला घेणार आहोत. आता तुम्ही कोण बदला घेणार आहात? तुम्ही काय भाजपचे आहेत का ताई? का बदला घेणार? तुम्ही आम्हाला शब्द देऊन जर पाळीत नसाल तर तुम्ही कोण बदला घेणारे आहात?